भगवान बिरसा मुंडा धरती आबा आद्य क्रांतिकारक आदिवासी जननायक यांची संयुक्त जयंती माळेगाव इथं उत्साहात संपन्न. आज पंधरा नोव्हेंबर रोजी ग्रुप ग्रामपंचायत माळेगाव इथं आद्य क्रांतिकारकांचे प्रतिमेचं पूजन करून संयुक्त जयंती उत्साहात संपन्न. सन अठराशे पंच्याहत्तर रोजी बिहार झारखंडच्या सीमेलगत असलेल्या उलिहातू या छोट्या गावात मुंडा आदिवासी कुटुंबात एका बालकाचा जन्म झाला आणि पुढे हा बालक धरती आबा म्हणून संपूर्ण देशात पूजला जाईल असं त्यावेळी कुणालाही वाटलं नव्हतं. त्यांच्या आईचं नाव कर्मी हातू तर वडिलांचं नाव सुगना मुंडा होतं. बालपा बालपणापासूनच बिरसा अत्यंत बुद्धिमान, निरीक्षण शक्ती प्रखर आणि धडाडीचे होते. गरिबी असूनही शिकण्याची त्यांची तहान प्रचंड होती. सालगादा, चालकाद या परिसरातील विविध मिशनऱ्यांच्या शाळातून त्यांनी प्रारंभीचं शिक्षण घेतलं. या काळात ते ख्रिश्चन धर्माच्या प्रभावात आले, पण नंतर त्यांना जाणवलं की हा धर्म परिवर्तनाचा दबाव आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक अस्तित्वाला बाधक आहे. मग त्यांनी ख्रिश्चन धर्म सोडून आपली मूळ परंपरा आणि सरना धर्म याकडं परत वाटचाल केली. या ध्येय परिवर्तनातूनच त्यांच्या मनात आदिवासींच्या हक्कासाठी झगडण्याची ज्योत प्रज्वलित झाली. त्या काळात ब्रिटिश सरकार तसेच स्थानिक जमीनदार, ठाकूर, दिकू अर्थात परकीय यांच्या अन्यायकारी जुलमामुळे आदिवासी समाज भूमिहीन, बेघर व शोषित बनला होता. बेतबेगार, जबरदस्तीची कामं, कररूपी दडपशाही आणि धर्मपरिवर्तन यामुळे जनजीवन उद्ध्वस्त होत होतं. हे सगळं पाहून बिरसाच्या मनात बंडाची सुरुवात झाली. एकूण अठराशे नव्वद ते अठराशे पंच्याण्णव हा कालावधी बिरसाच्या आध्यात्मिक आणि सामाजिक जागृतीचा सुवर्णकाळ होता. त्यांनी लोकांना स्वच्छता, शिक्षण, मद्यत्याग, एकोपा आणि सनातन आदिवासी जीवनशैलीचं महत्त्व पटवून दिलं. या शिकवणीतूनच त्यांना धरती आबा म्हणजे मातीतून जन्मलेला पिता असं मानलं जाऊ लागलं. त्यांनी अबुआ दिशुम अबुआ राज म्हणजे आपली भूमी आपले राज हा नारा दिला. हा नारा म्हणजे केवळ घोषवाक्य नव्हे, तर आदिवासी स्वशासनाच्या संकल्पनेची पहिली सार्वजनिक घोषणा होती. अठराशे पंच्याण्णव नंतर बिरसानं खुल्या स्वरूपाचा लढा उभारला. उलगुलान किंवा महान बंड म्हणून ओळखल्या जाणारे या आंदोलनाचं नेतृत्व अरुणोदयासारखं उजळून निघालं. उलगुलान म्हणजे केवळ ब्रिटिशांविरुद्धचं बंड नव्हतं, ते सामाजिक, आर्थिक, धार्मिक आणि सांस्कृतिक अन्यायाविरुद्धचं सर्वकष युद्ध होतं. हजारो तरुण तरुणींनी बिरसाच्या मागे उभं राहून जंगल, जमीन आणि जीवनशैलीच्या संरक्षणासाठी रणशिंग फुंकलं. सन अठराशे नव्याण्णव एकोणीसशेच्या दरम्यान उलगुलान चरणसीमेवर पोहोचला. ब्रिटिशांना हा तरुण नेता आणि त्याचे अनुयायी मोठा धोका वाटू लागले. शेवटी तीन फेब्रुवारी एकोणीसशे रोजी जमशेदपूर जवळील डोंबारी बुरू आणि नंतर चक्रधरपूरच्या जंगलात बिरसांनी त्यांच्या काही सहकाऱ्यांना ब्रिटिशांनी अटक केली. तुरुंगात त्यांच्यावर अमानवी अत्याचार झाले, तरीही त्यांचा आत्मविश्वास, आत्मसन्मान आणि लोकांवरील प्रेम अबाधित राहिलं. अखेरीस नऊ जून एकोणीसशे रोजी रांची कारागृहात अवघ्या पंचवीसाव्या वर्षी त्यांचं निधन झालं. त्यांच्या मृत्यूबाबत अनेक शंका उपस्थित होतात. अधिकृत नोंदीत कॉलरा कारण दिलं असलं तरी त्याला पुरावे कमी आहेत.
बिरसा मुंडांच्या बलिदानानंतरही त्यांचं आंदोलन थांबलं नाही. त्यांच्या लढ्यामुळे ब्रिटिश सरकारला छोटा नागपूर टेनन्सी ऍक्ट एकोणीसशे आठ लागू करावा लागला, ज्यामुळं आदिवासींची जमीन गैर आदिवासींना विकणं कायद्यानं प्रतिबंधित झालं. हा कायदा आजही त्यांच्या संघर्षाचं सर्वात मोठं यश मानला जातोय. आदिवासींची जमीन, जंगल, पाणी हक्क याबाबतची आधुनिक चळवळ बिरसाच्या वारशातून प्रेरणा घेते. आजही झारखंडसह संपूर्ण देशात बिरसा मुंडा यांना भगवान मानून पूजलं जातं. पंधरा नोव्हेंबर हा दिवस जनजातीय गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो. बिरसाचं जीवन हे एका सामान्य आदिवासी युवकानं समर्पण, संघर्ष आणि नेतृत्व यांच्या जोरावर उभा केलेला स्वाभिमानीचा इतिहास आहे. त्यांचे विचार आजही आदिवासी समाजाला दिशा देतात. जमीन वाचवा, संस्कृती जपा आणि अन्यायाविरुद्ध उभं राहा. यावेळी लोकनियुक्त सरपंच दिलीप राऊत, ग्रामसेवक कैलास गावित, पोलीस पाटील दौलत देशमुख, ग्रामरोजगार धर्मराज देशमुख, विजय देशमुख, जयराज भोये, शिपाई भागवत देशमुख, बाबा युवराज देशमुख, शिक्षक वृंद, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका इत्यादी उपस्थित होते.
मी सर्व मान्यवरांचं, उपस्थित सर्व मान्यवरांचं आजच्या या आपल्या बिरसा मुंडा जयंतीनिमित्त सर्वांचं ग्रुप ग्रामपंचायत माळेगावतर्फे सर्व मान्यवरांचं हार्दिक असं स्वागत करतोय. अतिशय कठीण अशा परिस्थितीमध्ये भगवान बिरसा मुंडा यांनी आपलं बलाढ्य अशा इंग्रज सरकारविरुद्ध आपला लढा सुरू ठेवला. त्यांची आज जयंती, त्यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तरमध्ये झारखंड येथील रांची शहराजवळच उलीहातू गावाजवळ त्यांचा जन्म सुगमा आणि कर्मी या दाम्पत्यांच्या पोटी त्यांचा जन्म झालेला आहे. अतिशय बिकट परिस्थितीमध्ये त्यांनी आपलं जीवन व्यतीत केलेलं आहे. आणि सुरुवातीला जे इंग्रजांचं ते ख्रिश्चन मिशनऱ्यांचं जे हे होतं की प्रत्येकाला मिशनरी म्हणजे ख्रिश्चन बनवायचं आणि त्या माध्यमातून त्यांना काही प्रलोभनं दिली. परंतु हे जेव्हा बिरसा मुंडांच्या लक्षात आलं की हे तर आपल्यावरती अन्याय करणारे आहे आणि आपलं जे जल, जंगल आणि जमीन जे आपण खरे मालक आहोत त्यांचा त्या वेगवेगळ्या प्रकारचे कर लादून जे जमीनदार होते त्या जमिनी आपल्या आदिवासी बांधवांच्या हडप केल्या करण्यात येत होत्या. आणि याच अन्यायाविरुद्ध भगवान बिरसा मुंडाने मोठा असा लढा उभा केला आणि त्यातूनच एक नवीन दिशा अशी आपल्या आदिवासी समाजाला दिली आणि त्याचीच प्रेरणा घेऊन आज आपण आपले जे काही सर्व आदिवासी दिन आहेत ते आनंदाने किंवा उत्साहाने आणि एक प्रेरणा घेऊन जगात वास्तविक पाहता आपल्या जागतिक पातळीवर आपली त्याची नोंद घेतलेली आहे. युनोने सुद्धा त्याची नोंद घेतलेली आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून आपला जागतिक आदिवासी दिन सुद्धा सा साजरा करतो. परंतु हे सर्व करत असताना हे जे आपले सर्व हुतात्मे आहेत, हे जे आपले क्रांतिकारक आहेत आणि विशेष बाब म्हणजे विशेषतः आपल्या भूमीतले या ज्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये बलिदान दिलेले आहे, आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे, ते आपल्या हे पावन भूमीतले हे आपले जे आहेत देवाजी राऊत असतील, आपले देशमुख असतील आणि हे बाकीचे सर्व अन्य जे आहेत क्रांतीवीर, त्यांनी अतिशय मोलाचं असं काम केलेलं आहे आणि एक अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा त्यांनी आपल्याला दिलेली आहे इंग्रजाविरुद्ध. आणि तीच प्रेरणा घेऊन आपण जे आपलं काम आहे ते आपण यापुढे करत आहोत आणि करत राहू, यात काही ते मात्र शंका नाही. जे वेगवेगळे आपले आदिवासी उत्सव आहेत त्याच्यामध्ये आपण सर्वांनी एकत्र येऊन सहभाग घेतला पाहिजे आणि विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे, जेणेकरून जे नवीन पिढी आहे त्यांना आपण एक काहीतरी वेगळं प्रेरणा देऊ असं मी एक आपल्या या निमित्ताने एक आवाहन करू इच्छितो आणि इथं मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय आदिवासी. आज जिल्हा परिषद नाशिक अंतर्गत ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिकेचं उद्घाटन ग्रुप ग्रामपंचायत माळेगावचे सरपंच माननीय दिलीप भाऊ तसेच उपस्थित सर्व मान्यवर अतिथींच्या हस्ते आज या वाचनालयाचे उद्घाटन झालेलं आहे. अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम असून विद्यार्थ्यांच्या गुणवाढीसाठी किंवा सर्वांगीण विकासासाठी अत्यंत महत्त्वाचं जे वाचन असतं ते वाचन या पुस्तकांच्या माध्यमातून होणार आहे आणि मुलं आपल्या ज्ञानाच्या कक्षा ह्या उत्तरोत्तर वाढवत नेणार आहेत. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा हा उपक्रम आपल्या जिल्हा परिषद नाशिक अंतर्गत राबवण्यात येत असून आपण एक सर्वांनीच या वाचनालयाचा आपण यावं, पुस्तकांच्या हाताळणी करावी, अभ्यास करावा असं मी सर्व माळेगाव ग्रामपंचायत वतीने आपणा सर्वांना आवाहन करेल. आणि बाहेरचे जरी आले, बाहेरचे विद्यार्थी, बाहेरच्या गावातले विद्यार्थी असतील त्यांनासुद्धा अतिशय सुंदर असे स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचे असे पुस्तकं आहेत. तसेच लहान मुलांसाठी बाल कथा असतील, कविता असतील, या सर्व पुस्तकांचा म्हणजे ते सर्वच अंतर्भाव केलेला आहे. राजकीय असतील, सामाजिक असतील, धार्मिक सर्व पुस्तकं आपल्याला इथं वाचनालयात उपलब्ध आहेत. तरी सर्वांनी आपण या वाचनालयाचा आस्वाद घ्यावा, पुस्तकांचा स्वीकार करावा, आपण आपल्या ज्ञानाच्या कक्षेत भर पाडावी असे मी आपणा सर्वांना एक विनंती करेन. धन्यवाद.
Twenty four Maharashtra news live प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.